2024च्या विधानसभा निवडणुकीत पॉवरफुल बनलेली भाजप मंत्रिमंडळावर पण पॉवरफुल असलेल्या मंत्रिपदाचाच दावा करेल. 132 जागा जिंकलेल्या भाजपला आता कुणालाच पॉवरफुल बनू द्यायचं नाहीये. 2014च्या विधानसभेतही मंत्रिमंडळावर भाजपचाच वरचष्मा पाहायला मिळाला होता. 2014 ते 2019 या 5 वर्षासाठी एकूण 33 कॅबिनेट आणि 18 राज्यमंत्रीपदे होती आणि शिवसेनेच्या वाटेला फक्त 7 कॅबिनेट मंत्रिपद आलं होतं. 2014ला भाजपकडे 122 जागांचं संख्याबळ होतं. 2024ला तर हे संख्याबळ 10ने वाढल्यामुळे भाजप आता काही माघार घेईल असं आता तरी चित्र दिसत नाहीये. गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, नगरविकास मंत्रीपद यापैकी कमीत कमी एक खातं भाजप स्वतःकडे ठेवेल असंच आताचं चित्र आहे. भाजपसह शिवसेनेनेही गृहमंत्रीपदावर हक्क सांगितला आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात संभाव्य मंत्री कोण होऊ शकतात आणि बीजेपी शिवसेनेच्या वाटेला गृहमंत्रीपद सोडेल का? आजच्या व्हिडिओत ते आपण पाहूया. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहात BolGhevda. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. निकालाच्या नंतर 10 दिवस उलटून गेले असतानाही अजूनही मंत्रिमंडळाचा तिढा सुटायला काही तयार नाही. अमित शहांच्या मनात काहीतरी चाललंय असं पॉलिटिकल पंडितांचं मत आहे. शपथविधीच्या गर्दीत अचानक अजित पवारांचं दिल्लीला जाणं आणि दिल्लीच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना याबद्दल माहीत नसणं म्हणजेच काहीतरी शिजत आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदासाठी ठेवलेला हट्ट बीजेपी श्रेष्ठ पूर्ण करतील असं तरी आता दिसत नाहीये. उपमुख्यमंत्री पदासोबतच गृहमंत्रीपद पाहिजेच यासाठी शिंदेंनी दिल्लीत मागणी केली, पण होम मिनिस्ट्री सारखे पॉवरफुल खातं शिवसेनेकडे देण्याची चूक भाजप यंदा करणार नाही, कारण राज्यातले पोलीस तसेच गुप्तचर यंत्रणा या शिवसेनेच्या हातात देणे म्हणजेच शिंदेंचे हात आणखी बळकट करण्यासारखे आहे. संजय राऊतही गृहमंत्री पदाबाबत बोलताना बोलले की मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये गृह खाते जर शिवसेनेकडे असते तर शिवसेना फुटलीच नसती. यावरूनच आपल्याला गृह खात्याचा आवाका कळू शकतो. भाजपचे आमदार मंत्रिपद भेटेल या आशेने आनंदित आहे. भाजपच्या कुठल्या कुठल्या आमदारांना मंत्रिपद भेटू शकतं ते आपण पाहूया. 2014 प्रमाणेच आत्ताही देवेंद्र फडणवीस आपल्या आमदारांना चांगली चांगली खाते मिळतील यासाठी प्रयत्न करतायत. गेल्या वेळी पॉवर पोझिशन मध्ये असणाऱ्या भाजपकडे यावेळी तर बहुमतासाठी फक्त 12 जागा कमी आहे, म्हणून भाजप आलेली संधी सोडेल असं आता तरी वाटत नाहीये. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना आता भाजप नेते पॉवर पोझिशन मध्ये आणण्याची चूक करणार नाही.
देवेंद्र फडणवीस आपल्या मर्जीतले सुपर कॅबिनेट बनवतील यात काही शंकाच नाही. मंत्रिपदावर कोणाकोणाची वर्णी लागू शकते ते बघूया. भाजपच्या मंत्रिमंडळातलं खात्रीशीर पहिलं नाव असेल ते चंद्रकांत दादा पाटील यांचं. 2014च्या मंत्रिमंडळातही त्यांच्याकडे महसूल, सहकार आणि सार्वजनिक बांधकाम असे पॉवरफुल खाते होते. कोणतेही आरोप नसलेला नेता म्हणजेच चंद्रकांत दादा. आत्ताच्या मंत्रिमंडळातही चंद्रकांत पाटील हे फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये वरच्या पोझिशनवर आपल्याला पाहायला मिळू शकतात. कोथरूडच्या विधानसभा मतदारसंघातून सलग दोनदा आमदार झालेले चंद्रकांत पाटील यंदा पुण्याच्या पालकमंत्री पदावरही हक्क सांगतील का हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्यात अजित पवारांना भविष्यात टक्कर द्यायची असेल तर पुण्याचे आमदार चंद्रकांत पाटील हे भाजपसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. भाजपचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात विश्वासू सहकारी आहेत. गिरीश महाजन 2014लाही कॅबिनेट मिनिस्टर होते. उत्तर महाराष्ट्रात एक हाती भाजपची सत्ता आणण्यासाठी गिरीश महाजनांशिवाय पर्याय नाही. जळगावच्या जामनेर मतदारसंघातून 1995 पासून आपला दबदबा ठेवणाऱ्या महाजनांनी जळगाव जिल्हाही भाजपचा बालेकिल्ला बनवला आहे. आताही बीजेपीचे सर्व आमदार जळगाव जिल्ह्यात निवडून आले आहेत. यामुळेच आत्ताच्या मंत्रिमंडळात महत्त्वाची खाती गिरीश महाजनांकडे राहतील अशी शक्यता आहे. ओबीसी चेहरा, प्रचंड मोठं असं पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेल्या पंकजा मुंडे. सध्या त्यांना राजकारणात संपवण्याचा बऱ्याच लोकांनी प्रयत्नही केला, पण पंकजा मुंडे आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर अजूनही राजकारणात दबदबा ठेवून आहे. आता ओबीसी चेहरा म्हणून मंत्रिमंडळात महत्त्वाची खाती त्यांच्याकडे असण्याची शक्यता आहे. फडणवीसांचे विश्वासू प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे 2014ला ते आमदार झाले. 2019ला त्यांचं तिकीट कापलं गेलं, पण उभारी घेत महाराष्ट्र बीजेपीचे प्रदेशाध्यक्षपद त्यांनी मिळवलं आणि आता पुन्हा आमदार झाले. बावनकुळे यांच्या नावावर आत्ताची निवडणुकीत बीजेपीला यश मिळाल्याने बावनकुळे यांची मंत्रिमंडळातली जागा आता पक्की समजली जात आहे. भाजपच्या जुन्या फळीतले नेते सुधीर मुनगंटीवार हे परत एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळवतील अशी शक्यता आहे. राधाकृष्ण विखे पाटील, विजयकुमार देशमुख, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, जयकुमार रावल, नितेश राणे, संजय कुटे, देवयानी फरांदे, माधुरी मिसाळ, शिवेंद्रराजे भोसले, अभिमन्यू पवार, राहुल आहेर या आमदारांची वर्णी मंत्रिपदासाठी लागण्याची शक्यता आहे. मागच्या विधानसभेचे चर्चेत राहिलेले अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना परत एकदा विधानसभा अध्यक्षपद दिले जाते की मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं असेल. मुंबईतून मंगल प्रभात लोढा आणि अतुल भातखळकर यांची नावेही चर्चेत आहे. जातीचं गणित जुळवायला गेलं तर राम शिंदे किंवा गोपीचंद पडळकर यांच्यापैकी एकाला मंत्रिपद भेटू शकतं. मंत्रिपदाच्या रेसमध्ये बीजेपी आपल्याकडे कोणते कोणते मोठी खाते ठेवते ते येणाऱ्या काही दिवसात कळेलच. तुमच्या जिल्ह्यातला आमदार मंत्री होईल का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.